ज्या ज्या उमेदवारांना एबी फॉर्म दिले गेले आहेत अशा उमेदवारांची आपल्याकडे एक यादी आलेली आहे आणि ती यादी शिवसेना पक्षाची या यादी आपल्याकडे आलेली आहे. त्यामध्ये शिवसेना पक्षाच्या अधिकृत उमेदवारांची जी यादी आहे यामध्ये जे सर्वसाधारण महिलांसाठी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार होत्या त्या जगताप महानंदा उर्फ नंदिनी जयवंतराव ह्या सर्वसाधारण महिला या नगराध्यक्ष पदासाठी त्यांना एबी फॉर्म म्हणजे त्यात शिवसेनेचे अधिकृत उमेदवार या ठिकाणी झालेले आहेत. त्याचप्रमाणे आता प्रभाग क्रमांक 1 यामध्ये वार्ड 1 अ मधून सर्वसाधारण महिला यासाठी सय्यद जरीमुन्निसा तैमूर यांना उमेदवारी मिळालेली आहे. तर 1 ब सर्वसाधारण यामध्ये शेलार आशुतोष भानुदास यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर प्रभाग क्रमांक 2 मधून 2 अ नागरिकांचा मागास प्रवर्गामधून वाघमारे राजू मरगू यांना उमेदवारी मिळाली आहे. तर 2 ब मधून सर्वसाधारण महिला अंधारे पल्लवी अभिजित यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर प्रभाग क्रमांक 3चा आपण विचार केला तर 3 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्गामधून तांबोळी अल्ताफ हशमुद्दीन हाजी हशमुद्दीन, तर 3 ब मधून सर्वसाधारण महिला खाटेर संगीता श्रेणिक. तर प्रभाग क्रमांक 4 4 अ मधून नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कोळ माधवी प्रमोद, 4 ब मधून सर्वसाधारण राखुंडे चंद्रकांत बबन आणि प्रभाग क्रमांक 5 मधून 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला कुरेशी साजेदा अहमद, 5 ब सर्वसाधारण जगताप वैभव जयवंतराव यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. तर प्रभाग क्रमांक 6 मधून 6 अ मध्ये अनुसूचित जाती महिला यासाठी राखीव जागा होती, त्या त्या ठिकाणी आलाट सुवर्णा रोहिदास, 6 ब मधून सर्वसाधारण मध्ये ढाळे प्रशांत मोहन यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. तर प्रभाग क्रमांक 7 मधून 7 अ मध्ये अनुसूचित जाती महिला या ठिकाणी अब्दुले अश्विनी सचिन, तर 7 ब मधून सर्वसाधारण यामध्ये चिवटे युवराज विलास. तर अशा प्रकारचे हे उमेदवारी जाहीर झालेले आहेत. तर प्रभाग क्रमांक 8 मध्ये 8 अ मध्ये सर्वसाधारण महिला आहे या ठिकाणी पाटोळे मिनल महेश, तर 8 ब मधून सर्वसाधारण या ठिकाणी डहाणे ज्योतिराम महादेव. तर प्रभाग क्रमांक 9 मध्ये 9 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला गोलप अश्विनी दिनेश, तर 9 ब मध्ये सर्वसाधारण बलदोटा रोहित सुभाष. तर प्रभाग क्रमांक 10 मध्ये 10 अ मध्ये अनुसूचित जाती कांबळे निलेश श्रीनिवास, तर 10 ब मध्ये सर्वसाधारण महिला तांबोळी शबाना अल्ताफ. अशा प्रकारे करमाळा नगरपालिका शिवसेना पक्षाचे हे अधिकृत उमेदवारांची या ठिकाणी ही यादी आहे. यामध्ये सध्याची ही आपल्याला ही अधिकृत अशी ही यादी मिळालेली आहे. तर काही वेळातच आपल्याला भाजपाच्या वतीने सुद्धा नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार असतील किंवा त्यांचे जे काय नगरसेवक पदाचे जे 20 उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचा जो उमेदवार असेल, असे 21 उमेदवारांची यादी आपल्याकडे थोड्या वेळात मिळेल. त्याचप्रमाणे अजित पवार राष्ट्रवादी पक्षाचे जे काय उमेदवार आहेत, मग त्या आता किती किती उमेदवारांनी त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेत यांची सुद्धा यादी आपल्याकडे थोड्या वेळात मिळणार आहे. तर रासपचा नेमका कोणत्या उमेदवाराने एबी फॉर्म मिळवून त्या त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे.